हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, तुम्ही हा कोंबडा बघू शकता, एक नंबर असा दुहेरी तुऱ्याचा कोंबडा, प्युअर गावठी आणि खूप अग्रेसिव्ह आहे मित्रांनो. बऱ्यापैकी याने मला चावा घेतला होता. तर हा आपण पार्सल करतोय पुण्याला, एक आपले मित्र आहेत सबस्क्रायबर, तर त्यांनी पार्सल मागवलं होतं, म्हणजे बुक केलं होतं, एक कोंबडा बुक केला होता. मग त्यांच्यासाठी हा कोंबडा मी शोधून दिला आहे आणि तो पक्षी त्यांच्याकडे पोहोचला आहे पण मित्रांनो. आणि सकाळी तो पक्षी ते बॉक्समधून काढत आहेत, तर त्यांना तो आवडलासुद्धा मित्रांनो. पुढे ते पण बोलतील व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकता त्यांचा फार्म आहे गायांचा, म्हशींचा वगैरे, तर तिथेच ते शेळ्या, म्हशी, गाई असं सांभाळतात आणि त्यांच्यासोबत हे पक्षी पण सांभाळतात मित्रांनो. तर कोंबडा त्यांच्याकडे पोहोचला, त्यांचा आता रिॲक्शन बघा.
Gavthi darbar त्यांच्याकडनं आपण हा पक्षी मागवलेला आहे. गणेश साहेबांनी हा पक्षी आपल्याला पाठवलेला आहे. पक्षी आपल्याला हा लातूरमधनं स्वारगेटमध्ये आलेला आहे, पुण्यामध्ये, तिथून हा रिसीव्ह केलेला आहे. पक्षी आपल्याला पाहिजे तशी क्वालिटी होती या पक्षाची. Gavthi darbar यांच्याकडनं मी मागवलेला कोंबडा आहे हा. गणेश साहेबांनी आपल्याला काल पाठवलेला आहे. हा कोंबडा आपण लातूरवरनं मागवलेला आहे, पुण्यामध्ये आपल्याला डिलिव्हरी झाला हा कोंबडा. कोंबडा पाहिजे तसा क्वालिटीमध्ये आपल्याला भेटलेला आहे.
तर मित्रांनो, हा एक कोंबडा आपण त्यांच्याकडे दिला होता, 1200 रुपये किंमत त्याची होती आणि खूप ॲग्रेसिव्ह कोंबडा आहे मित्रांनो. आणि त्यांना असाच कोंबडा पाहिजे होता आणि डबल शिऱ्यांचा म्हणजे डबल तुऱ्याचा कोंबडा आहे मित्रांनो. तर हा पक्षी तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि तुम्हाला जर असे पक्षी पाहिजे असतील, कोंबडा किंवा कोंबडी किंवा मल्टी कलरमध्ये कोंबडी आणि पिल्लं सध्या आपल्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो, 4 महिन्याची पिल्लं आणि 2 महिन्याची पिल्लं, त्यात साध्या कलरमध्ये आणि मल्टी कलरमध्ये उंच पायाची आणि उंच मानेची अशी पिल्लं पण इकडे आपल्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो. तर ते पण तुम्ही मागवू शकता. इथेच तुम्हाला एक वरच्या साईडला दुसरा व्हिडिओ मिळेल, या व्हिडिओच्या एक दोन व्हिडिओ सोडून वर मिळेल, तर तो व्हिडिओ बघा, त्यामधून तुम्हाला ते लक्षात येईल मित्रांनो. आणि Gavthi darbar 2 नावाचा आपण यूट्यूब चॅनल काढलेला आहे, त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.